नवीन भारताचं स्वप्न सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या संयुक्त प्रयत्नांनी आणि सहकार्यानं साकार होईल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास. ग्रामीण भारतात सरकार आणखीन टेलिमेडिसीन केंद्र स्थापन करणार, चोवीस तास सुरू राहणारी वैद्यकीय हेल्पलाईन सुरू करण्याची योजना विचाराधीन, व्यंकय्या नायडू यांची माहिती. नवी दिल्लीतल्या तीन महानगरपालिकांसाठी मतदानाला सुरुवात, दोन हजार पाचशे उमेदवार रिंगणात, काँग्रेस, भाजपा, आपमध्ये मुख्य लढत. पंतप्रधान आज संध्याकाळी होणाऱ्या बैठकीत भाजपाच्या तेरा मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार, विकास आणि उत्तम राज्यकारभाराच्या मुद्द्यावर भर देणार. अधिकाधिक परकीय गुंतवणूक आकर्षित करण्याच्या दृष्टीनं उदारमतवादी परकीय थेट गुंतवणूक धोरणाला पूरक असा आराखडा आणि नियम विकसित करण्याची पंतप्रधान कार्यालयाची सर्व मंत्री आणि विभागांना सूचना. भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर साडेसात टक्के राहील असा वित्तमंत्री अरुण जेटली यांना विश्वास. जागतिक विकासात उदयोन्मुख अर्थव्यवस्थांचा वाटा पंचाहत्तर टक्के असल्याचं व्यक्त केलं मत. दोन पानं हे पक्षाचं चिन्ह स्वतःच्या गटासाठी मिळवण्याकरता निवडणूक आयोगाला लाच देऊ केल्याच्या आरोपाखाली अण्णाद्रमुक अम्मा गटाचे नेते दिनकरन यांची दिल्ली पोलिसांनी केली सात तास चौकशी. कॅनडाचे संरक्षण मंत्री हरजीत सिंग सज्जन यांनी काल मुंबईत घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. कॅनडाकडून पायाभूत सुविधा, स्मार्ट शहरं आणि संरक्षण क्षेत्रात गुंतवणूक होण्याची अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडून व्यक्त. इयत्ता पाचवी आणि आठवी परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची तीन महिन्यानंतर फेरपरीक्षा घेऊन या परीक्षेतही अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याच इयत्तेत वर्षभर ठेवण्याचा अधिकार राज्यांना देणार, मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांची माहिती. रुग्णांना जेनेरिक औषधच द्या, सूचनांचं पालन केलं नाही तर कारवाईचा भारतीय वैद्यक परिषदेचा वैद्यकीय व्यावसायिकांना इशारा. लठ्ठपणावर वेळीच उपचार करण्यासाठी राज्यात ओबेसिटी टास्क फोर्सची स्थापना केल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली माहिती. भारतीयांमध्ये आर्थिक साक्षरतेचा अभाव असून ही साक्षरता वाढवण्याची गरज सेबीचे अध्यक्ष अजय त्यागी यांच्याकडून व्यक्त. प्रशासकीय यंत्रणेत परिवर्तन करत राज्यातल्या साठ सनदी अधिकाऱ्यांच्या मुख्यमंत्र्यांकडून बदल्या. अन्नधान्याच्या उत्पादनात आपण स्वयंपूर्ण होणं आवश्यक असून त्या दृष्टीनं अन्नधान्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी शेतकऱ्यांची मानसिकता दृढ केली पाहिजे असं विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांचं प्रतिपादन. कुटुंबातल्या सदस्यांमध्ये हरवलेला परस्पर संवाद पुन्हा वाढवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार समाजात रुजवण्याची गरज, सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांचं मत. उस्मानाबाद इथल्या सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची आज होणार सांगता.
मुंबईत शिवडी किनाऱ्यावर बी एन एच एस अर्थात बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीनं आयोजित केलेल्या वार्षिक फ्लेमिंगो महोत्सवाला भरभरून प्रतिसाद. चतुरंग प्रतिष्ठानच्या यंदाच्या संगीत सन्मान पुरस्कारासाठी औरंगाबादमधल्या गायक आणि गानगुरू पंडित नाथ नेरळकर यांची, तर चतुरंग संगीत शिष्यवृत्तीसाठी मुंबईतला युवा गायक गंधार राम देशपांडे याची निवड. फ्रान्समध्ये राष्ट्राध्यक्ष निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात, पॅरिस हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर कडेकोट सुरक्षा व्यवस्था. भारताचा रोहन बोपण्णा आणि पाब्लो क्युवास जोडी मॉन्टे कार्लो टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल.